परिषदेत राहिलेल्या परीक्षांबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती तर आपण पाहणार आहोत. त्याच्या अगोदर शेवटची जी तुम्हाला लाईन दिसत आहेत, आत्महत्या करू नका पर्याय नाही, त्याबद्दल बघूया.
गमवावी लागली. पाहूयात काय आहे सर्व प्रकार. छत्रपती संभाजीनगर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. वाळूज भागातील बजाज नगरातील गरुड झेप अकॅडमीत पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या एका एकोणीस वर्षांच्या तरुणीनं अकॅडमीच्या वसतिगृहातील बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. हा प्रकार मंगळवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आला होता. मात्र अकॅडमीत आत्महत्या करणाऱ्या तरुणीनं वेळेत पैसे न भरल्यामुळे तिला इतर मुलींसमोर अपमानास्पद वागणूक देऊन तू काळी आहेस असं म्हणत अकॅडमीच्या संचालकानं हिणवलं होतं. हा अपमान सहन न झाल्यानंच तिनं आत्महत्या केल्याचा आरोप मुलीच्या वडिलांनी केलाय. या प्रकरणी पोलिसात गरुड झेप अकॅडमीच्या संचालकासह एकूण पाच लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. लीना पाटील असं एकोणीस वर्षीय आत्महत्या करणाऱ्या तरुणीचं नाव आहे. लीना पाटीलच्या वडिलांनी एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे की पोलीस व सैन्य दलात भरती होऊन सरकारी नोकरीचं स्वप्न उराशी बाळगून त्यांची मुलगी लीना पाटीलनं दीड वर्षांपूर्वी बजाज नगर येथील गरुड झेप अकॅडमीत प्रवेश घेतला होता. त्यासाठी त्यांनी तीन टप्प्यात एकूण एक लाख वीस हजार रुपये भरले होते. तसेच मेससाठी चार हजार पाचशे प्रति महिना भरत होते. कधी कधी मेसचे पैसे भरण्यासाठी उशीर होत.
तर ही लोकमतची न्यूज ऐकून मला फक्त आपल्या बाकीच्या बांधवांना एवढंच सांगायचं आहे की हा प्रकार पुन्हा कधीही कधीही मित्रांनो आपल्याला आपल्या सरळ सेवा, महाराष्ट्रातील सरळ सेवा बाबतीत तरी कमीत कमी बघायला भेटू नये. कारण खरंच याची आवश्यकता असते का? एक तीन चार विषय शिकण्यासाठी, सोपे सोपे विषय शिकण्यासाठी आपल्याकडे पुस्तकं अवेलेबल आहेत. जर आपल्याला म्हणजे एवढी लाखो रुपयांची जर फी परवडत नसेल, जर तुम्हाला ह्या मोठ्या मोठ्या अकॅडमीमध्ये जायचं नसेल, ओके, कारण एवढी जर फी परवडत नसेल तर मानसिक ताण येणं साहजिक आहे मित्रांनो, घरच्यांना ताण येणं साहजिक आहे. कारण एकतर आपल्याकडे मित्रांनो ही जी काही शेतीची परिस्थिती आहे, घरच्यांचा जे काही व्यवसाय आहे, आपल्या सर्वांना माहिती असतं आणि खरंच याची जर आवश्यकता असेल तर ठीक होतं. परंतु आपल्याकडे मित्रांनो पुस्तकं अवेलेबल आहेत आणि आमच्यासारख्या बाकीच्या अकॅडमी आहेत ज्या की शंभर दोनशे रुपयामध्ये तुम्हाला सगळे विषय शिकवत असतात. ओके, तुम्ही म्हणसाल कसं काय, तर ते मी डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला लिंक दिलेली आहे मित्रांनो. अगदी शंभर दोनशे रुपयामध्ये तुम्हाला सगळे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अवेलेबल असतात. फक्त जिद्द पाहिजे आहे. आणि असं नाही की फक्त मोठ्या मोठ्या अकॅडमीमध्ये गेलं म्हणजे सक्सेस होतं, कारण आपल्याला माहिती आहे एकदा का मित्रांनो आपण एक सक्सेस झालेल्या विद्यार्थ्याच्या तोंडून जर ऐकलं की मी अकॅडमीमध्ये मी शिकलो, मी त्या अकॅडमीमध्ये शिकलो, ठीक आहे, तर हे सगळं जसं की आहे आपल्याला माहिती आहे एखादा विद्यार्थी सक्सेस झाल्यानंतर किती खोटं बोलतो, भले तो यू पी एस सीचा असू द्या, एम पी एस सीचा असू द्या, सरळ सेवेचा असू द्या, ओके, कारण त्याला जर चार दोन रुपये दिलं, लाखो रुपयाचं आमिष देतात मित्रांनो या मोठ्या मोठ्या अकॅडमी आहेत. त्यामुळे यूट्यूबला बघू शकता, ऑल इंडियामध्ये हे चाललेलं आहे. मग स्टाफ सिलेक्शनचे असू द्या, सी जी एलचा असू द्या, कोणताही विद्यार्थी असू द्या, ओके, लाखो रुपये देऊन हे अकॅडमी काय करतात, खरेदी करतात, विद्यार्थी खरेदी करतात. कोणत्या पर्टिक्युलर अकॅडमीचं नाव घेत नाही, परंतु ह्या मोठ्या मोठ्या जे अकॅडमी आहे ते चालतं. त्यामुळं सक्सेस झालेल्या विद्यार्थ्यावरती विश्वास ठेवून तुम्ही एखाद्या अकॅडमीमध्ये जाऊ नका, भुलथापांना बळी पडू नका. जर तुमची कंडिशन असेल तर तुमच्या पैशांची तेवढी भरण्याची कॅपॅसिटी असेल तर जावा, बिनधास्त जावा, नो प्रॉब्लेम. कारण ज्या त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, कुठं जावा, कुठं राहावं, कुठं शिकावा, ओके. आणि अजून तरी अकॅडमीवरती असं काय बंधन नाही कोणते की कोणी किती पैसे घ्यावे, कोणी किती चार्जेस आकारावेत. ओके, अजून तरी सरकारचं पण असं काही नियंत्रण नाही कोणत्या अकॅडमीवरती. त्यामुळे तुम्ही जर तुमची ऐपत नसेल तर तुम्ही सेल्फ स्टडी पण करू शकता मित्रांनो, किंवा छोटे छोटे जे बाकीचे पर्याय असतात, कुणी शंभर रुपयामध्ये, चारशे रुपयामध्ये, पाचशे रुपयामध्ये जर शिकवत असेल तर तुम्ही तिथं शिकू शकता. ऑनलाईन एज्युकेशन आपल्याकडे एवढं स्वस्त झालेलं आहे, ऑनलाईन शिकू शकता. परंतु चुकूनही असं गलत पाऊल उचलू नका, कारण तुम्हाला प-, आज तुम्ही वीस वर्षाचा, पंचवीस वर्षाचा झालेला आहात, तीस वर्षाचा झालेला असता. या वीस पंचवीस वर्षामध्ये आईवडिलांना मित्रांनो ज्या या तुम्हाला सांभाळण्यासाठी, ज्या तुम्हाला मोठं करण्यासाठी, ज्या तुमच्यावरती जे स्वप्न असतात, जे तुम्ही मित्रांनो इथून पुढे त्यांचा आधार बनणार असतात, ते सगळं एका क्षणामध्ये संपून जात असतं. त्यामुळं तुमच्यापेक्षा मोठा धक्का त्यांना बसत असतो. सर्वप्रथम त्यांचा विचार करत जावा. ह्या अकॅडमी, यश, सक्सेस, सिलेक्ट होणं, न सिलेक्ट होणं, ह्या सगळ्या काही टेम्पररी गोष्टी आहेत. तर चुकूनही असा पुन्हा पुन्हा प्रकार कुठेही मित्रांनो जर घडत असेल त्याला थोडासा धीर द्या त्याला. आणि जसे की माझ्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर आता जे भ-, आलेले आहे जिल्हा परिषदेचे जे काही राहिलेल्या परीक्षा आहेत, असे जे काही मी वेगवेगळे मित्रांनो ॲडव्हर्टाईज आपल्यासाठी घेऊन येत असतो, माहिती घेऊन असतो, आणि त्याची जी काही फी असते ती अगदी माफक असते, जसे की शंभर रुपये, दोनशे रुपये. जरी तुम्हाला त्यामध्ये पण तुम्हाला वाटतं की नाही माझ्याकडे शंभर रुपये नाहीत, पन्नासच रुपये मी देऊ शकतो, माझ्याकडे पन्नास रुपये नाहीत, पंचवीसच रुपये देऊ शकतो, माझ्याकडे दोनशे रुपये नाहीत, मी सत्तरच रुपये देऊ शकतो, तुम्हाला जी पण असेल मित्रांनो ती मी तुमच्याकडून फी ॲक्सेप्ट करतो. त्यामुळे असं नाही की म-, चला मी असं नाही म्हणत की शंभर रुपये एवढी कमी आहे आणि ती पण तुम्ही देऊ शकत नाही, तर असं कुठेही मनामध्ये बर्डन ठेवत जाऊ श-, नका. ठीक आहे. त्यामुळं शिक्षण हे कधीही पैशामध्ये तुलू नका. जिथं फी जास्त तिथंच शिक्षण चांगलं भेटतं, हे तुमच्या डोक्यातून पहिलं काय करा, काढून टाका. आता बघा, ही जी काय काल मी तुम्हाला अपडेट सांगितलेली होती की झेडपीची भरती जी आहे ती एकोणतीस तारखेलाच काय होणार आहे, अंगणवाडी सुपरवायझरची होणार आहे. परंतु आज तारीख जर बघितली तर मित्रांनो पंचवीस तारीख आलेली आहे, अजून कोणतंही हॉल तिकीट आलेलं नाही. मे बी येऊ पण शकतं, कारण जिल्हा न्यायालयाचं जर हॉल तिकीट आपण बघितलं तर फक्त पाच दिवस अगोदर आलं होतं मित्रांनो, काहींचं चार दिवस अगोदर आलं होतं. त्यामुळे अजूनही वेळ आहे की एकोणतीस फेब्रुवारीला त्यांनी म्हटल्याप्रमाणे अंगणवाडी सुपरवायझरची परीक्षा काय होऊ शकते, पार पडू शकते, अजूनही शक्यता आहे. पण जर तसं नाही झालं तर त्यांनी दुसरी जी काय शक्यता दिलेली आहे तर त्या शक्यतानुसार ही परीक्षा मार्चमध्ये होणं गरजेचं आहे आणि होऊ शकते, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि यापूर्वीच्या सगळ्या परीक्षा घेतलेल्या आहेत, त्यांना चार उरलेल्या ज्या शिल्लक आहेत त्या घेणं काही जास्त म्हणजे नामुमकिन आहे किंवा अशक्य आहे अशातली काहीच गोष्ट नाही. त्यामुळे या राहिलेल्या चार संवर्गाच्या सुद्धा परीक्षा काय त्या मार्चमध्ये पार पडतील. त्या दृष्टीने आपण आता अभ्यासाला तयारी करायची आहे. आता राहिले मित्रांनो आपल्याकडे थोडेच दिवस. आता या थोड्या दिवसामध्ये आपण I B P एसचा जो पण काय पॅटर्न आहे, I B P एसचा जो पण त्यांनी सिलेबस दिलेला आहे आपल्या जाहिरातीमध्ये, तर त्याला धरून आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण EXAMWADIने अगदी माफक फीमध्ये मित्रांनो अगदी शंभर, दीडशे, सत्तर, नव्वद रुपये अशा किमतीमध्ये आपण काय केलेले आहे तुमच्यासाठी स्पेशल स्पेशल टेस्ट सिरीज असेल, Ebook असेल बनवलेलं आहे. जसं आरोग्य विभागासाठी आपण एकदम टू the point मित्रांनो Ebook बनवलेला आहे, ग्रामसेवकसाठी बघ-, बनवलेला आहे, अंगणवाडी सुपरवायझरसाठी बनवलेला आहे. जसं की यामध्ये आतापर्यंत झालेले आरोग्य विभाग परीक्षेमधले प्रश्न विचारलेले आहेत, सोबतच स्टेट बोर्डमधून I B P S T C S जास्त विचारत आहे तर ते पण तुम्हाला दिलेलं आहे. एन सी आर टीमधील I am P सायन्सचे जी के दिलेला आहे. अशा पद्धतीने ग्रामसेवक अंगणवाडी सुपरवायझरसाठी सुद्धा दिलेला आहे. ते सर्वांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एका क्लिकवरती ते तुम्ही DOWNLOAD करून वाचू शकता. जसं की या ठिकाणी तांत्रिकचे प्रश्नसुद्धा तुम्हाला ग्रामसेवकसाठी आरोग्यसेवकसाठी येणार आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला यामध्ये काय केलेले आहेत, इन्क्लूड केलेले आहेत. तर संपूर्ण या ठिकाणी इंडेक्स आपण या ठिकाणी बघू शकता. मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, ओके, हे सर्व तुम्हाला यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. ज्यांना Ebook पाहिजे आहे प्रश्नसंच वाचण्यासाठी पी डी एफ स्वरूपात, त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमधूनच ते DOWNLOAD करू शकता मित्रांनो. आणि ज्यांना वाटते की ऑनलाईन टेस्ट पाहिजे आहेत तर ते डायरेक्ट मला व्हॉट्सअपवरती पण मागू शकता. जसं की आपण अंगणवाडी परीक्षेसाठी फक्त पंच्याण्णव रुपयामध्ये एकशे ऐंशी टेस्ट दिलेले आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला पंच्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाईल. तसंच आरोग्य सेवकसाठी सुद्धा शहाण्णव रुपयामध्ये उपलब्ध केलेले आहेत, ग्रामसेवकसाठी सत्त्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध केलेले आहेत. आणि जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल, प्रश्नसंच पाहिजे असेल वाचण्यासाठी तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट DOWNLOAD करून काय करू शकता, वाचू शकता. किंवा तिथं जी तुम्हाला प्राईस दिसते आहे डिस्क्रिप्शनमध्ये तर ती प्राईस डायरेक्ट तुम्ही फोनपे करू शकता. हा जो स्क्रीनवर आपला नंबर दिसत आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, तुम्हाला व्हॉट्सअपवरती सुद्धा तुम्हाला ते Ebook पी डी एफ स्वरूपामध्ये दिलं जाईल. तर या ठिकाणी थांबूया. सांगायचं एवढंच होतं की मार्चमध्ये परीक्षा आपल्या होणं मित्रांनो आहे, त्यामुळे आपण आता अलर्ट राहा. कुठेही एक्स्ट्रा तुम्ही आता फापट पसारा न करता जे त्यांनी सिलेबसमध्ये दिलेलं आहे टू the point तेवढंच आपण करा, जेणेकरून आपण बिलकुल पण भरकटणार, कोणताही ताण घेऊ नका. कुठेही मित्रांनो आपल्याला वाटतं आहे की मला या ठिकाणी एवढी फीसुद्धा देणं शक्य होत नाही, तसं पण तुम्ही मला कळवू शकता. यामधूनही तुम्हाला मी काय करेल मित्रांनो, ऑलरेडी आपण खूपच कमी ठेवलेले आहे, त्यातूनही तुम्हाला वाटतं की मला सध्या शक्य होत नाही, मी नंतर देईल, कमी देईल, तसं पण तुम्ही मला कळवू शकता. काही पैशाचा ताण घेऊ नका. तर आपण या ठिकाणी थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, म्हणजे तिथं वेगवेगळे अपडेट तुम्हाला भेटत राहतात. धन्यवाद.